आजपासून सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आज गुरुवार रात्री सात वाजतापासून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होण्यास सुरुवात होणार आहे. नवीन यादी इथं आलेली आहे. तर आता सतरा हजार रुपये हेक्टरीप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होण्यास सुरुवात. तर आज गुरुवार, तर आज रात्री सात वाजल्यापासून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता कोणाला पैसे मिळणार आहेत, कोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू झालेलं आहे, तुम्हाला पैसे मिळणार की नाही हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर आता राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पैसे क्रेडिट होणे सुद्धा सुरू झालेले आहेत. तर कोणाकोणाला पैसे मिळू शकतात, ज्यांनी वेळेत नोंदणी केलेली आहे, ज्यांचे पंचनामे झालेले आहे, ज्यांच्या आधारला मोबाईल नंबर त्याचप्रमाणे बँक पासबुकला आधार लिंक आहे, ज्यांची के वाय सी पूर्ण आहे, तर अशांच्या खात्यामध्ये आज गुरुवार रात्री सात वाजतापासून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा होणार आहे. तर नाशिकमध्ये जे काही निधी इथं आलेला आहे तर तीनशे दहा कोटी, तर वाटप जे काही झालेलं आहे दोनशे पंचेचाळीस कोटीचा वाटप इथं झालेला आहे. बाकी पासष्ट कोटी वाटप इथं राहिलेलं आहे. तर या पासष्ट कोटी वाटप तर आता सुरू झालेलं आहे. त्यानंतर इथे आपलं धुळे, धुळेमध्ये एकशे ऐंशी कोटी जे काही निधी इथं आलेला आहे. त्यानंतर वाटप जे काही झालेलं आहे दीडशे कोटी, तर बाकी जे काही इथं राहिलेले आहे यामध्ये तीस कोटी, तर वाटप देखील सुरू, तीस की तीस कोटी लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होईल. आता जळगाव, जळगावमध्ये जो काही निधी इथं आलेला आहे दोनशे साठ कोटी, वाटप जे काही इथं झालेलं आहे दोनशे दहा कोटी, राहिलेला जो काही पन्नास कोटी. तर या संदर्भात सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये एकशे नव्वद कोटी रुपयाचा पीक विमा इथं आलेला आहे, वाटपसुद्धा सुरू झालेला आहे. तर एकशे चाळीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बाकी जो काही राहिलेला आहे पन्नास कोटी, तर आता ज्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही, बरेच जणांचे पंचनामे झालेले नाही, बरेच जणांचे फॉर्म इथं पेंडिंगमध्येच आहे, तर अशांना जे की पीक माहिती लेट इथं मिळणार आहे. त्यानंतर येते आपलं लातूर, लातूरमध्ये एकशे पंचावन्न कोटी आलेले आहेत. लातूरकरिता एकशे दहा कोटी रुपये वाटप इथं सुरू झालेलं आहे, पंचेचाळीस कोटी रुपये इथं बाकी राहिलेले आहे. त्यानंतर इथे आपलं छत्रपती संभाजीनगर झाल्यानंतर आपलं इथे लातूर झाल्यानंतर सांगली, सांगलीमध्ये एकशे वीस कोटी रुपयाचा निधी इथं आलेला आहे, पंच्याऐंशी कोटीच वाटप इथं झालेलं आहे, पस्तीस कोटी वाटप इथं व्हायचं राहिलेलं आहे. तर आता अमरावतीमध्ये दोनशे पाच कोटी रुपयाचा निधी इथं आलेला आहे, एकशे साठ कोटी रुपयाचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आतापर्यंत जमा झालेला आहे, पंचेचाळीस कोटी रुपये इथं वाटप सुरू झालेलं आहे. अकोला, अकोलामध्ये दीडशे कोटी रुपये इथं आलेले आहे, तर वाटप जे आहे एकशे पंधरा कोटीचा इथं झालेला आहे. त्यानंतर पस्तीस कोटी रुपये इथं राहिलेले आहेत.
त्यानंतर बुलढाणा एकशे पंच्याहत्तर कोटी रुपये इथं आलेले आहेत. एकशे वीस कोटी रुपयाचा वितरित इथं करण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता पंचावन्न, आता बरेच जिल्ह्यातील पंचनामे अधिक बाकी राहिलेले आहेत. तर जेव्हा तुमच्या जिल्ह्यातील पंचनामे इथं पूर्ण होतील तेव्हाच तुमच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा केले जाणार आहे. बुलढाण्यामध्ये पंचावन्न कोटी राहिलेले आहेत. तर आता हे जे काही उर्वरित शेतकरी बाकी राहिलेले आहेत तर अशांच्या खात्यामध्ये इथं जमा होणार आहे. त्यानंतर इथे आपलं बीड, बीडमध्ये एकशे वीस कोटी आलेले आहे. वीस कोटीच फक्त वाटप इथं झालेलं आहे आणि एकशे नव्वद कोटी रुपये बाकी राहिलेले आहेत. तर किती राहिलेलं आहे? त्यानंतर इथे परभणी एकशे साठ कोटी रुपये आलेले आहे. तर चौदाच कोटी रुपये वाटप झालेलं आहे. एकशे शेहेचाळीस कोटी रुपये इथं राहिलेले आहेत, प्रतीक्षित आहे. म्हणजे तुम्ही तुमचा पीक विम्याचा फॉर्म पेंडिंग आहे की रिजेक्ट आहे की अप्रूव्हल आहे ते तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर हिंगोली येथे आपलं हिंगोलीमध्ये एकशे पंधरा कोटी आलेले आहे. फक्त दहाच कोटी रुपयाचा वाटप इथं झालेला आहे आणि एकशे पाच कोटी रुपये अधिकही बाकी राहिलेले आहेत. तर बरेच शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही, बरेच जणांचे बँक पासबुक इनॅक्टिव्ह झालेले आहे, म्हणजे खाते बंद पडलेले आहेत. त्यानंतर तुम्ही जे काही पीक पाहणी केलेली नसेल त्यामुळे तुमचे पैसे तर रखडलेले असेल. तर आतापर्यंत यामध्ये नाशिक, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, लातूर, सांगली, अमरावती, अकोला, बुलढाणा, बीड, भंडारा, परभणी, हिंगोली तर या जिल्ह्यांमध्ये पीक विमा प्रतीक्षित आहे या बीडपासून, बीड, परभणी आणि हिंगोलीमध्ये. त्यानंतर नांदेडसाठी दोनशे तीस कोटी रुपये इथं आलेले आहे, जे की वाटप फक्त अठरा कोटीत झालेलं आहे. दोनशे बारा कोटी रुपये इथं वाटप व्हायचं राहिलेलं आहे, जे की नांदेड जिल्ह्यांकरिता आहे. बरेच शेतकरी प्रतीक्षित आहे, पीक विमा अधिक त्यांना मिळालेला नाही. त्या संदर्भात जे काही अपडेट येईल तर सर्वात पहिले आपल्या चॅनलवरती तुम्हाला अपडेट मिळेल. त्यानंतर इथे उस्मानाबाद, उस्मानाबादमध्ये एकशे ऐंशी कोटी रुपये आलेले आहे. त्यानंतर फक्त पंचवीसच कोटी रुपये जे की पात्र शेतकऱ्यांच्याच खात्यामध्ये जमा झालेले आहे. तर अधिक एकशे पंचावन्न कोटी रुपये बाकी राहिलेला आहे उस्मानाबादमध्ये वाटप व्हायचा. त्यानंतर दोनशे पस्तीस कोटी रुपयाचा निधी आलेला आहे सोलापूरकरिता, तीसच कोटी रुपये इथं जमा झालेले आहे. दोनशे पाच कोटी अधिकही प्रतीक्षित आहे. तर आता काय आहे ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. त्यानंतर पुणेमध्ये नव्वद कोटी आलेले आहे, फक्त बाराच कोटी वाटप झालेलं आहे. अठ्याहत्तर कोटी अधिकही प्रतीक्षितच आहे, म्हणजे पेंडिंगमध्येच आहे. सातारा जे काही शंभर कोटी रुपयाचा निधी इथं आलेला आहे, फक्त पंधराच कोटी वाटप झालेलं आहे सुरू. त्यानंतर पंच्याऐंशी कोटी रुपये इथं वाटप व्हायचं राहिलेलं आहे. कोल्हापूरमध्ये पंच्याण्णव कोटी रुपये इथं आलेले आहे, फक्त अठराच कोटीचं वाटप झालेलं आहे. सत्याहत्तर कोटी रुपये इथं वाटप व्हायचं राहिलेले आहेत. तर आता ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे त्यांचं पंचनामे झालेले आहे. पंचनामे पूर्ण झाल्यानंतर ई पीक पाहणी झाल्यानंतर त्यांचं जे काही स्टेटस आहे पीक विम्याचं ते अप्रूव्ह झालेले आहे, सर्वे होऊन गेलेले आहे त्यांच्या शेतामध्ये. तर अशांचे पैसे खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे.
त्यानंतर येते आपलं रत्नागिरी. रत्नागिरीमध्ये साठ कोटी रुपये इथं आलेले आहेत, तर फक्त सात कोटी रुपये रत्नागिरीमध्ये वाटप झालेलं आहे. चोपन्न कोटी अधिकही बाकी राहिलेले आहेत. तर बरेच शेतकऱ्यांचे बँक पासबुक इनॅक्टिव्ह झालेले आहेत, त्यांना आधार लिंक नाही, तर अशाने लगेच आधार लिंक करून घ्यायचं आहे. त्यानंतर सिंधुदुर्गमध्ये पंचावन्न कोटी रुपये इथं आलेले आहे, फक्त पाचच कोटी रुपयाचा वाटप इथं झालेला आहे. पन्नास कोटी अधिकही बाकी आहे, प्रतीक्षेत आहे. त्यानंतर वाशिममध्ये सुद्धा पंच्याऐंशी कोटी इथं आलेले आहे, फक्त पंधराच कोटी रुपयाचा वाटप इथं झालेला आहे. सत्तर कोटी रुपये अधिकही बाकी आहे, जे की वाशिम जिल्ह्यांमध्ये आहे, अधिक अधिक जे काही प्रतीक्षेतच आहे. यवतमाळमध्ये दोनशे पंधरा कोटी रुपये इथं आलेले आहे, फक्त पस्तीसच कोटी रुपयाचा पीक विमा इथं वाटप झालेला आहे, बाकी एकशे ऐंशी कोटी रुपये वाटप व्हायचा राहिलेला आहे. त्यानंतर येते आपलं नागपूर. नागपूरमध्ये एकशे पंचेचाळीस कोटी रुपये इथं आलेले आहे, तीस कोटीचाच वाटप इथं झालेलं आहे, एकशे पंधरा कोटी रुपये प्रतीक्षित आहे, म्हणजे पेंडिंगच आहे. तर आता या जिल्ह्यांमधील चार ते पाच किंवा सात आठ दिवस किंवा आठवडासुद्धा लागू शकतो किंवा पंधरा दिवससुद्धा लागू शकतात प्रतीक्षा कंप्लीट होण्यासाठी. जे काही पेमेंट आहे तर त्याचं जेव्हा प्रोसेस येईल तर आपल्या चॅनलवरती तुम्हाला अपडेट मिळेल. भंडारामध्ये पंच्याहत्तर कोटी आलेले आहेत, फक्त पाचच कोटी वाटप, सत्तर कोटी प्रतीक्षित आहे. गोंदियामध्ये जे आहे ऐंशी कोटी रुपयाचं वाटप इथं आलेलं आहे, टप्पा आलेला आहे. त्यानंतर सात कोटी वाटप झालेलं आहे, एकूण चौऱ्याहत्तर कोटी रुपये इथं प्रतीक्षितच आहे. चंद्रपूरमध्ये एकशे पासष्ट कोटी रुपये इथं आलेले आहे, फक्त वीसच कोटी रुपयाचा वाटप झालेला आहे. एकशे पंचेचाळीस कोटी रुपये इथं वाटप म्हणजे जमा व्हायचे राहिलेले आहे. तर आता यामध्ये kharip असेल, rabbi असेल, जी की पीक विम्याची रक्कम हे थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होण्यास सुरुवात. तर त्यानंतर जे की इथं गडचिरोली झाल्यानंतर आपलं ठाणे, ठाण्यामध्ये सत्तर कोटी जे काही इथं आलेले आहेत, फक्त तीनच कोटी रुपयाचा वाटप इथं झालेला आहे, सदुसष्ट कोटी रुपये अधिकही बाकी राहिलेले आहे. त्यानंतर आपलं रायगड अडुसष्ट कोटी आलेले आहे, फक्त चारच कोटीचा वाटप इथं झालेला आहे, चौसष्ट कोटी रुपये अधिक बाकी राहिलेले आहे, प्रतीक्षित आहे. बहात्तर कोटीचा निधी पालघरसाठी आलेला आहे, फक्त सातच कोटी रुपये इथं वाटप झालेला आहे, बाकीचा पासष्ट कोटी इथं वाटप व्हायचा राहिलेला आहे. तर आतापर्यंत आपण जे की यामध्ये बघितलेले जे काही जिल्हे आहे ते यामध्ये नांदेड, उस्मानाबाद, सोलापूर, पुणे, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, वाशिम, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, ठाणे, रायगड, पालघर तर अशा जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यानंतर जे इथे आपलं वर्धामध्ये एकशे पंचावन्न कोटी रुपयाचा निधी इथं आलेला आहे, वाटप फक्त बावीस कोटी रुपये झालेला आहे आणि बाकी एकशे तेहतीस कोटी प्रतीक्षितच आहे. मुंबई उपनगर तर यामध्ये चाळीस कोटी रुपये आलेले आहे, वाटप काहीच झाले नाही झालेला नाही आहे, तर सर्व निधी इथं प्रतीक्षितच आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालाच नाही तर अशाने हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बाकी रक्कम कधीपर्यंत मिळणार आहे, आज ते पुढील तीन दिवसात पूर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होईल. तर आता नाशिक, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, लातूर, सांगली, अमरावती, अकोला, बुलढाणा तर इत्यादी जिल्ह्यांचा मध्ये समावेश आहे. पीक विमा जमा झाला नसेल तर काय करायचे आहे? सर्वप्रथम तुम्ही चेक करून घ्या की तुम्ही तुमचं बँकेचं पासबुक कोणतं दिलं होतं. त्यानंतर खाते नाव चेक करा, आधार कार्ड चेक करा. त्यानंतर विमा जो भरलेला आहे ते तुम्हाला त्याच्यावरची माहिती व्यवस्थित भरलेली आहे की नाही ते चेक करून घ्या. तुम्ही तुमच्या बँकमध्ये जाऊन के वाय सी अपडेट करून घ्यायचं आहे. सहा महिने जर जुनं तुमचं बँक पासबुक असेल तर त्याला अपडेट करून घ्या. मिनी स्टेटमेंट काढून बघा, बँकेचं पासबुक तपासून बघा. त्यानंतर तुम्ही सी एस सी जाऊनसुद्धा चेक करू शकता. प्रधानमंत्री फसल विमा योजनेवरती जा, तिथं तुमचा रिसिप्ट नंबर टाका, तर त्यामध्ये अप्रुव्हल आहे, पेंडिंग आहे की रिजेक्ट झालेला आहे ते रिझन चेक करा. त्यानंतर तक्रार नोंदवा. जर तुम्हाला तलाठी किंवा तलाट्याकडे तुम्ही तुमची तक्रार नोंदवा की आम्हाला पीक विमा मिळाला नाही किंवा कृषी कार्यालयामध्ये संपर्क साधा. तसेच तुम्ही प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन सुद्धा भेट देऊ शकता. रिजेक्ट झाला असेल तर काय करायचं आहे? तर सर्वप्रथम तुम्हाला बँक आधार मॅप नाही म्हणजे N P C I sending करा. खाते बंद झालेले असेल तर खाते ॲक्टिव्ह करा. पंचनामे झालेले नसतील तर तलाट्याकडे जाऊन अपडेट करून घ्या. डुप्लिकेट खाते म्हणजे करेक्ट अकाउंट सबमिट करायचं आहे. दस्तऐवज म्हणजे तुम्ही जर चुकीचे डॉक्युमेंट्स अपलोड केलेले असेल तर सी एस सी जाऊन पुन्हा अपलोड करा. बरेच जणांचे फॉर्म इथं रिटर्न येतात डॉक्युमेंट्स अपलोडिंगला. त्यानंतर विम्याचे जे काही आता पैसे आज रात्री सात वाजल्यापासून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. यामध्ये ग जे काही गव्हाचा पीक विमा मिळणार आहे, ज्वारी, बाजरी, उडीद, मूग, जे काही हरभरा, तर अशा पिकांचा यामध्ये समावेश आहे. त्यानंतर यामध्ये सोयाबीन, कापूस, तांदूळ म्हणजे कांदा, पीक, तूर, तर या सीजनेबल तर याचे जे काही पैसे आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.